मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने मराठ्यांच्या विरोधामध्ये आक्रमक भूमिका घेतलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी जो शब्द प्रयोग केला ठोकून काढा, हा शब्द प्रयोग सर्वात पहिल्यांदा मराठ्यांच्या विरोधामध्ये वापरला जात आहे. आणि मित्रांनो, हे मी माझ्या मनाने सांगत नसून यासाठी एक लोकमतची लिंक आहे, मी तुम्हाला ती डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. अत्यंत जबाबदारीने बोलत आहे. मित्रांनो, one of the powerful man in the state असा राज्यातील सर्वात पॉवरफुल असणारा व्यक्ती असतो मित्रांनो गृहमंत्री. आणि अशा पॉवरफुल माणसाला गृहमंत्र्यापेक्षा पॉवरफुल राज्यामध्ये कोणीही नसतो, त्याच्या पदावरून हटवण्याचं काम आणि ते सुद्धा प्रचंड असं षडयंत्र करून हटवण्याचं काम देवेंद्र फडणवीसने केलेलं आहे. अनिल देशमुख यांनी जे देवेंद्र फडणवीस यांच्यावर जे आरोप केले मित्रांनो, अत्यंत गंभीर असे आरोप आहेत. आरोप नसून त्यामध्ये सत्यता आहे. आणि आज छोट्या छोट्या गोष्टीवरून मीडिया ट्रायल करणारी आपली मीडिया मात्र या विरोधामध्ये गप्प आहे. म्हणजे या देशामध्ये उच्चवर्णीयांना, ब्राह्मणांना जो विशेष अधिकार भेटलेला आहे आजही आहे. आणि आज मी जी गोष्ट सांगत आहे की आजही आधुनिक मनुस्मृती या देशामध्ये आहे, ती या प्रकारची आहे. मित्रांनो, लोक म्हणतात, अगदी वंचित बहुजन आघाडीवाले जे शिवराय फुले शाहू आंबेडकर यांना मानतात ते सुद्धा लोक म्हणतात की मराठ्यांची सत्ता आहे. मित्रांनो, खरं तर वंचित बहुजन आघाडीसारखे पक्ष शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचा वारसा चालवत असतात आणि हा वारसा चालवत असताना सुद्धा जर हे लोक अशा पद्धतीची विधानं करत असतील तर मित्रांनो मला खऱ्या अर्थाने आश्चर्य वाटतं. या अनुषंगाने मित्रांनो वंचित बहुजन आघाडीपेक्षा बामसेफची मांडणी मला योग्य वाटती, कारण आज जरी वरवर दिसण्यापुरता मुख्यमंत्री मराठा असेल, डेप्युटी सी एम मराठा असेल, काही मंत्री मराठा असतील, काही आमदार मराठा असतील, अनेक खासदार मराठा असतील, परंतु मित्रांनो यांना कसलेही अधिकार नाहीत. यांच्याकडे केवळ खुर्ची आहे, यांच्याकडे केवळ पद आहे, परंतु मित्रांनो त्यांच्याकडे पॉवर नाही. देवेंद्र पंत विरोधी पक्षामध्ये असताना एका सिटिंग गृहमंत्र्याला अशा पद्धतीने हटवू शकतो, त्या गृहमंत्र्याची कसलीही चूक नसताना अशा क्रूर पद्धतीने एखादा गृहमंत्री या राज्यामध्ये, या देशामध्ये हटवला जाऊ शकतो. आणि अशा पद्धतीने केवळ मराठ्यांकडे खुर्ची आहे, पद आहे, परंतु पॉवर नाही, हे सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि हीच आधुनिक मनुस्मृती आहे. आज जो लक्ष्मण हाके विचारत आहे की मराठ्यांच्या वरती कोण आहे, तर मराठ्यांच्या वरती ही मनुवादी व्यवस्था आजही आहे, पूर्वी सुद्धा होती. पूर्वी सुद्धा तुकोबारायांची गाथा बुडवण्यात आली होती, पूर्वी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला होता, पूर्वी सुद्धा शाहू महाराजांना वेदोक्त मंत्र नाकारले होते. आणि मित्रांनो हे सर्व हा इतिहास माहीत असताना मित्रांनो ही मांडणी स्वतः महात्मा फुले करत असताना आणि काल माननीय prakash ambedkar साहेब महात्मा फुलेंच्या दर्शनासाठी गेले, ते महात्मा फुले सांगतात की मराठा आणि कुणबी एक आहेत. खरं तर माननीय prakash ambedkar साहेबांनी महात्मा फुलेंची ही मांडणी जगासमोर मांडणं गरजेचं आहे. अशी एकांगी बाजू लावून धरून काही सुद्धा उपयोग नाही. तुम्हाला जर बाबासाहेब ॲक्सेप्ट करायचे आहेत, तुम्हाला जर महात्मा फुले ॲक्सेप्ट करायचे आहेत, तुम्हाला जर शाहू महाराज ॲक्सेप्ट करायचे आहेत तर ते पूर्णतः केले पाहिजेत, आपल्या सोयीप्रमाणे नाही. ज्या पद्धतीने छगन भुजबळ यांनी महात्मा फुलेंचा केवळ वापर केला, केवळ महात्मा फुले माळी जातीमध्ये जन्मले, महापुरुषांची कोणतीही जात नसते. वास्तवामध्ये छगन भुजबळ हे विषमतेचे समर्थक आहेत, समतेचे नाही. ज्यांना महात्मा फुलेंची मांडणी मान्य नाही, ज्यांना महात्मा फुलेंचं लिखाण मान्य नाही, ते लोक महात्मा फुलेंचे समर्थक असू शकतात का? मित्रांनो, अशा पद्धतीने चारही बाजूने भारतीय जनता पार्टीने आता मराठ्यांची कोंडी केलेली आहे. सर्व पक्ष कामाला लावलेले आहेत. शरद पवार मराठ्यांच्या विरोधामध्ये आहेत, उद्धव ठाकरे मराठ्यांच्या विरोधामध्ये आहेत, अजित पवार मराठ्यांच्या विरोधामध्ये आहेत, काँग्रेस मराठ्यांच्या विरोधामध्ये आहे. आणि या अनुषंगाने या सर्वांच्या पाठीमागे कोणती तरी एक शक्ती आहे का, जी शक्ती गृहमंत्री अनिल देशमुख यांना पदावरून हटवू शकते? मित्रांनो, ही शक्ती किती पॉवरफुल आहे आणि या पॉवरफुल शक्तीशी आता मराठ्यांना लढायचं आहे. नुसतं लढायचं नाही तर जिंकून दाखवायचं आहे. मराठ्यांनो, आता तुम्ही जर गाफील राहाल, मराठ्यांनो आता तुम्ही जर मनोज जरांगे पाटलांपासून दूर जाल, केवळ तो बारसकर चार दोन बाजार बुनगे आमदार म्हणजे मराठा समाज नव्हे मित्रांनो, असे चार दोन बांडगुळं असतात. हे चार दोन बांडगुळं सोडा, परंतु नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मराठा समाजाने आता मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभा राहणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, जी आधुनिक मनुस्मृती भारतीय जनता पार्टीला या देशामध्ये आणायची आहे, ते रोखण्याचं काम त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं होतं, ते रोखण्याचं काम त्या काळामध्ये शाहू महाराजांनी केलं होतं, ते रोखण्याचं काम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं. आता ती जिम्मेदारी आज मराठ्यावर येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमचे पक्ष बिक्ष सगळं सोडून द्या. तुमचं एखादा एखाद्या आमदाराकडे तुमचं बिल अडकलं असेल, काम अडकलं असेल तर मित्रांनो वरवर दाखवण्यापुरतं त्या आमदारासोबत राहा, परंतु काम मात्र मनोज जरांगे पाटलांचं करा. गावखेड्यातील शहरातील प्रत्येक मराठ्याला आव्हान आहे, तुमचे राजकीय पक्ष, राजकीय नेते, पवार बिवार हे सगळं सोडून द्या आणि पूर्ण ताकदीने तन मन धनाने मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभा राहा. काळ हा सरकारसाठी कसोटीचा नसून आता काळ हा मराठ्यांसाठी कसोटीचा आहे, लक्षात ठेवा, नाहीतर काळ तुम्हाला माफ करणार नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.